हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथल्या इंदिरानगर बेघर वसाहतीमधून बुधवारपासून बेपत्ता झालेल्या सात वर्षीय मुलाचा मृतदेह आज गावातील विहिरीत सापडला. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी विहिरीवर स्वतः थांबून तपासाच्या सूचना दिल्या. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि पोलिसांनी विहिरीत उतरून मृतदेह शोधला. त्यामुळं परिसरात हा चर्चेचा विषय बनला आहे.
हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथल्या बेघर वसाहतीमधील सात वर्षाचा विराज प्रदीप कुंभार हा मुलगा बुधवारी सकाळपासून बेपत्ता झाला होता. याबाबत हुपरी पोलिसात नोंद होऊन तपास सुरू होता. आज सकाळी श्वान पथकाच्या मदतीनं त्या मुलाचा शोध घेतला. त्यावेळी गावातील विहिरीत विराजचा मृतदेह आढळला. या घटनेनं तळंदगे गावात खळबळ उडाली असून विराजच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होतीये. तळंदगे इथल्या इंदिरानगर बेघर वसाहतीतील पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत कामगार असलेल्या प्रदीप कुंभार यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा विराज बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास खेळत खेळत घराबाहेर पडला. तो घरी परतला नसल्यानं दुपारनंतर आई-वडिलांनी त्याचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. सायंकाळी प्रदीप कुंभार यांनी विराज बेपत्ता झाल्याची तक्रार हुपरी पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर हुपरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं विराजचा बुधवारपासून शोध सुरू होता. आज सकाळी Kolhapur पोलीस दलानं श्वान पथकाला पाचारण केलं. श्वान गावाबाहेरील मलकारसिद्ध मंदिराजवळच्या विहिरीजवळ जाऊन घुटमळलं. तसंच परीट नावाच्या एका व्यक्तीनं या मुलाला त्या मंदिराजवळ पाहिल्याचं सांगितलं. दरम्यान तळंदगे गावात जाऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी विहिरीत मुलाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. हुपरीचा जलतरणपटू तानाजी मेटकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि हवालदार निवृत्ती माळी यांनी विहिरीत शोध घेतला असता विराजचा मृतदेह आढळला. दरम्यान मुलाचा मृतदेह पाहून आईवडिलांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. त्याच्या मृत्यूचं कारण स्पष्ट झालेलं नाही. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.